दिल्ली येथे मुख्य सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकून हल्ला झाल्यानंतर या घटनेचा आंबेडकरी संघटनेच्या महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाहीर निषेध व्यक्त केला. महिलांनी हातात तिरंगा ध्वज आणि बॅनर्स घेऊन न्यायालय सुरक्षित असावा असे घोषणापत्र लावले. त्यांनी म्हटले की या सरकारमध्ये न्यायाधीश सुद्धा सुरक्षित नाहीत, तर नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते कसे सुरक्षित राहतील? या आंदोलनात उपस्थित महिलांनी मनुवादी विचारांच्या वकिलांवर शिक्षा न घेण्याच्या निर्णयावर प्रश्न उपस्थित केले.
केलेला आहे भारत सरकारने, त्यांना त्यांची सुटका करण्यासाठी इथे आलेलो आहोत. CJI गवईवर झालेला जो हल्ला आहे बूट फेकून, हा भारतीय न्यायव्यवस्थेवरचा हल्ला आहे असं आम्हाला वाटते. कारण न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च पदावर कार्यरत असणारी ही व्यक्ती आहे आणि या सर्वोच्च न्यायालयाचा तो सन्मान आहे आणि सर्वोच्च न्यायालयाचा या घटनेमुळे फार मोठा अपमान झालेला आहे. ज्या सर्वोच्च न्यायालय लोकशाही मजबूत करण्यासाठी, माणसाच्या न्यायासाठी उभं केलेलं आहे, त्या सर्वोच्च न्यायालयाच्या या पद्धतीचा हल्ला होणं हे भारतीय लोकशाहीचा अवमान आहे, भारत राष्ट्राचा हा अवमान आहे, नव्हे इथल्या लोकशाही मूल्याचा अवमान आहे असं आंबेडकरी महिला संघटनांना वाटते आहे आणि त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. ज्यांनी हा हल्ला केलेला आहे ते स्वतःला सनातन म्हणून घोषित करत आहे. सनातन म्हणजे वर्णवादी व्यवस्था मानणारे, जाती व्यवस्था मानणारे आणि त्या जाती व्यवस्था आणि वर्ण व्यवस्था मानणाऱ्याच्या लेखी आमचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश जे बुद्धिस्ट आहेत, बुद्धिस्ट विचाराचे आहेत, या जातीय मानसिकतेतून हा झालेला हल्ला आहे असं या आंबेडकरी समाजाला वाटते आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो की हा जो हल्ला आहे, हल्ला करणारा, बूट फेकणारा, त्याचं नाव मी इथे घेणार नाही कारण साऱ्या जगाला ते नाव माहिती झालेलं आहे. सुज्ञ माणूस आहे, वकिलीचा अभ्यास केलेला आहे, संविधानाचा अभ्यास केलेला आहे, पण जाणून बुजून तो बूट भिरकावतो आहे. ही एक पद्धतीची कॉन्स्पिरन्सी आहे असं आम्हाला सनातन्यांची वाटते आहे आणि ही कॉन्स्पिरन्सी इथं बाद झाली पाहिजे. हे चालणार नाही या देशामध्ये. माणसाची, व्यक्तीची प्रतिष्ठा आणि भारतीय संविधानाची प्रतिष्ठा जपणं हे इथल्या माणसाचं नैतिक कर्तव्य आहे आणि हे नैतिक कर्तव्य बजावण्यासाठी या आंबेडकरी महिला एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहे.
त्यांनी सरकारच्या निष्क्रिय धोरणावर प्रखर टीका केली आणि न्यायव्यवस्था सुरक्षित करण्याची मागणी केली. दिल्ली येथे या घटनेच्या वेळी सर्वोच्च न्यायालयीन बुद्धिस्ट डॉक्टर भूषण गवई यांनी शांततेत आपल्या भूमिकेचे पालन केले आणि कोणत्याही रागात किंवा प्रतिक्रियाशील प्रतिक्रिया न देता सर्व घटनांना शांततेने सामोरे जाण्याचा संदेश दिला.
This is Anila Kazi. I strongly condemn the attack on Mr. B.R. Gavai. He is a man, great man of law and wisdom. I stand with democracy and judiciary of India. We all condemn this attack and we are with the defenders of democracy.
या निषेधाच्या माध्यमातून आंबेडकरी महिला संघटनांनी स्पष्ट केले की न्यायालयीन अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते सुरक्षित राहावे हे राज्याचे कर्तव्य आहे.
माझं नाव वर्षा वाकोडे आहे. CJI Bhushan Gavai सरांवर जो हमला झालेला आहे हा असंवैधानिक हमला आहे. मनुवाद्यांनी असं नाही करायला पाहिजे, कारण त्यांचं जे पद आहे ते पद अतिशय उच्च पद आहे. लोकशाहीचे जे चार स्तंभ आहे त्या चार स्तंभामधली जी न्यायव्यवस्था आहे आणि न्यायव्यवस्थेमधले ते सर्वात मोठं पद आहे, त्यांच्यावर हा हल्ला करणं हे मानसिक दृष्ट्या विकृत मानसिकतेतून झालेला हा हल्ला आहे. हा करायला नको होता, कारण त्यांचा जो मोठेपणा आहे की त्यांनी त्यांना तात्काळ शिक्षा करायला सांगितलेली नाही, तो त्यांचा मोठेपणा आहे. परंतु यासमोर जर असे हे कृत्य जर करत असतील तर त्यांच्यावर मोठ्यात मोठी कारवाई झाली पाहिजे, हीच आंबेडकरी महिलांकडून आज मागणी आहे. धन्यवाद.